नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमच्या ताईचं आज लय लवकर काम आवरलंय. म्हणजे आज मी 10 वाजताच फ्री झाले.
नाही शपथ, नाही शपथ घाल.
आता तुमच्या ताईला काहीच कामं राहिले नाही. आता मस्त भैयाला जेवण गिवण द्यायचं. आणि आज भैयाच्या आवडीची भाजी आहे चुनगुळ्याची. बरं भैया, चुनगुळ्याची भाजी भात बनवलाय, असं जेवण बनवेले आता तुमच्या ताईनं.
हाव.
आणि 5-6 पोळ्या बनवल्यात. आणि आता हरसू भैया आज लय लवकर शाळेतून आलाय. भैया आज कस काय एवढ्या लवकर आला 10 वाजता?
आलो, पेपर संपायला आलो.
आता भैयाचे पेपर चालू आहेत.
2 घंट्याचाच पेपर आहे, मला वाटलं 3 घंट्याचा होता.
आता 2 घंट्याचाच होता का?
हो.
आता छकू दीदी म्हणे मला करमू नाही राहिलं, भैया शाळेत कधी येतोय कधी येतोय. म्हणलं दर दिवस तर तो भैया शाळेत तो असतोय. म्हणलं छकू दीदी
उद्या उद्या परवा सुट्टी आहे.
उद्या सुट्टी आहे का?
हो.
माझ्यासाठी चांगलं झालं मम्मी.
परवा सुट्टी आहे.
परवा सुट्टी आहे का?
उद्या शनिवार, परवा दिवशी संडे.
संडे का? माहिती आहे मला. आता काय करायला लागला तू? चल ये बर माझ्या हेडत थोडस.
कपडे कपडे तर घाल.
हा कपडे बदलल्यावर ये बर दाद्या. हा छकू दीदी फोनाला पेनानं लोटायला लागली, म्हणजे तोंडावर पडला पाहिजे का फोन माझ्या?
नाही.
पाती किती हाटवादी आहे.
मस्ती मस्ती मम्मी मस्ती.
हा एवढा काय धिंगाणा करायचा, हेडत चला म्हणलं तर नाही. सगळे कामं व्हायलेत आज तुमच्या ताईचे लगे. आता भांडे घासले, सगळे कामं झालेत. आता भैयाला जेवण द्यायचंय मला, पण हेडो काढून घ्यावा म्हणलं. मग माणसाला टेन्शन राहत नाही हेडो काढला तर. कालच्या शॉर्ट हेडोला पण भारी भारी कमेंट यायला त्या मस्त लगे छान छान. आणि हरसू भैया म्हणतोय मला, मम्मी लवकर जेवण बनवून नको ठुजाऊ. म्हणलं का म्हणतं? म्हणे नको. आणि शाळेचे कपडे जिथल्या तिथं ठोरे लेकराय हो, तुम्हाला लय सांगावं लागतंय बापा घडी घडी. हा
खरंच छकू दीदी येडीच आहे.
मग नाही नाही का नाही करता तुम्ही?
मी ठेवले पाहिजे.
मग कोण आहे
काय आलं?
तुला ध्यान नाही का त्या पंखा तुला माग पान लागलं होतं पंख्याचं आणि बोट कापलं होतं.
हाय.
मग काय ना काय कशाला खटपट करायची. चल ये हेडत थोडस,
दुखू राहिलंय.
चल चल ना.
दुखू राहिलंय.
कशानं हेडत ये म्हणले म्हणून
तसं नाही, खरंच दुखू राहिलंय.
दुखायला लागले का? चल ये हेडत थोडस.
कुकू चांगला आहे घेतला मम्मी.
छान दिसतोय कुकू लावेल.
नाही शपथ, नाही शपथ घाल.
तू ही शपथ काय घालायची? हेडो चालू आहे शपथ घालायच्या लेकरायच्या, आवडत नाही मला तसं. छकू भैयाच्या कपड्याच्या घड्या कर बर त्या.
मी नाही करत.
उद्या सुट्टी आहे का? हा
हो.
उद्या शनिवार आहे ना? बरं नाही
पप्पाला सांगूच नको हा. पप्पा म्हणते शाळेत का नाही गेला?
तुझ्या पप्पाला आवडतच नाही लेकरं घरी ठेवून. शाळेत काहून नाही गेला, शाळेत काहून नाही गेला? हाय ना भैया?
नाही शपथ इथं.
आणि आता मा हेडो काढल्यावर TV चालू करा रे बाळाय हो. हरसू भैया, ए हरसू भैया, खीर नाही खायची का?
हम्म. काय? नाही बापा.
क्यू?
मला आवडत नाही, तुला माहित नाही का?
तुला फक्त पुरणपोळी आवडती ना? पुरणपोळी छकू दिदीला लय पुरणपोळी आवडती. तुला येतोस का?
नाही.
अरे चल ना, काय नाही नाही म्हणतो, थोडासा हिडोत ये ना भैया. हा छकू दीदी,
अरे नको तिथे मला डिस्टर्ब करू.
त्याला हैराण करू नको छकू दीदी. भैयाचा मूड चांगला असतोय कधी न कधी नसतोय. भैयाचा मूड चांगला कधी कधी त्याचा मूड छान असतोय आणि कधी नसतोय.
बरं मम्मी, मी काय केलं बरं का त्याला? हो, मी बी सांगेन ना मग त्याला.
हा
मी बी सांगेन मग.
काय काय सांगशील? ऐ पोरी पोरी, ऐ छकुली पोरी, काय सांगशील?
आता तो काय म्हणा, तो माझ्याजवळ येईन ना दीदी दीदी करत, त्याचं काय काम असलं तर मग मी तेव्हा सांगेन ना.
काय सांगसान?
एकमेकांकडे आमचं काम करतोयच.
चला 5-6 मिनिटाचाच हेडो बनवायचा, मी काय जास्त मोठाले बनवत नाही. जेव्हा फास्ट चॅनल चालायला लागलं तेव्हा 10 मिनिटाचे हेडो बनवून टाकायचे. तर हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. मला द्यायचंय आता तुमच्या भाषेला जेवण भावांनो बहिणींनो.
हो.
आता हरसूच्या भैयाचा आलाय तर हरसू भैयाला आज मजा येईन काहून तर त्याच्या आवडीची भाजी आहे चुनगुळ्याची मसाल्यावाली.
तुमच्या वैशालताईच्या तोंडात काही पण येते.
हरसू भैयाला मसाल्याच्या भाज्या लय आवडत्यात.
वैशालीताई.
ही भाजी बनवली, थोडासा भात बनवला. भात भैयाची जीभ लय चावण्याची बारीक, तर कधी बासमती तांदूळाचाच भात पाहिजे, कधी बारीक तांदूळ येते तेच भात पाहिजे. चला भावांनो बहिणींनो, तुमच्या ताईचा हेडो होईल मोठा, त्याच्यामुळं म्हणलं आता आपण बाय म्हणल्यालंच बरं पटकन. चला आता मी लेकरायला जेवण देते आणि आता घेते. आता काय नाही, आता टीव्हीच पाहायचं. आता काय तुमच्या ताईचं काम काही राहिलं नाही. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडो.